नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, आज सोयाबीनच्या बाजारभावात अनेक ठिकाणी बदल पाहायला मिळाले. तर आज कोणत्या ठिकाणी किती मिळतोय सोयाबीनला बाजारभाव बघणार आहोत सविस्तर. तर सिल्लोड या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी 4300 रुपये तर जास्तीत जास्त 4350 रुपये भाव मिळतोय. तुळजापूर या ठिकाणी कमीत कमी 4500 रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा 4500 रुपये होता. सोलापूर या ठिकाणी कमीत कमी भाव 4490 रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा 4490 रुपये होता. अमरावतीमध्ये कमीत कमी भाव 4300 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4400 रुपये होता. नागपूर या ठिकाणी कमीत कमी 4200 रुपये तर जास्तीत जास्त 4565 रुपये भाव मिळतोय. तर हिंगोलीमध्ये कमीत कमी 4150 रुपये तर जास्तीत जास्त 4551 रुपये भाव मिळतोय. जालना या ठिकाणी कमीत कमी 4000 रुपये तर जास्तीत जास्त 4425 रुपये भाव मिळतोय. तर अकोला या ठिकाणी कमीत कमी 4100 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4440 रुपये मिळतोय. तर यवतमाळ या ठिकाणी कमीत कमी 4255 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4490 रुपये मिळतोय. देऊळगाव राजा या ठिकाणी कमीत कमी 4350 रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा 4350 रुपये होता. आष्टी वर्धा या ठिकाणी कमीत कमी भाव 3800 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4400 रुपये होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. तुमच्या इथे सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय खाली कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारचे दररोजचे बाजारभाव, शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.